प्रारंभी विनती करू गणपती विद्या दया सागरा, अज्ञानत्व हरोणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा.
चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हे राम गणनायक गजमुखा भक्ता भूतोषवी.
मोदकेश्वराय नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. सर्वांनी जमिनीला स्पर्श करायचा आहे दोन्ही हातांनी. स्यो न पृथिविनो भवान रक्षराणि वेषणी.
रक्षाणः शर्मप्रजाः
सूर्याला नमस्कार करावा. आदित्यस्य नमस्काराणि कुर्वन्ति दिने
जन्मान्तरसहस्रेशो दारिद्र्यं नोपजायते.
सूर्यनारायणाय नमः. प्रातः पूजनार्थे प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. दिव्याला नमस्कार करायचा आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा
विनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते.
प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. गंगा गोदावरीचं स्मरण करायचंय. गंगा गोदावरीला प्रार्थना करायची. हे जे काही कार्य आहे हे निर्विघ्नपणे पार पडू द्या अशी गंगा गोदावरीकडे प्रार्थना करायची. नमामि गंगे तव पादपंकज आहे किंवा तांब्या आहे, त्या तांब्यावरती उजवा हात झाकण ठेवायचा आहे. स्त्रियांनी हाताला हात लावायचा आहे. मनामध्ये गंगा गोदावर्यै नमः प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. त्याच्यातलं पाणी आपल्या हातावरती घ्यायचं आहे आणि आपल्या पूजा साहित्यांवरती आपल्या दोघांवरती शिंपडून घ्यायचं आहे. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतो
यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचिः.
पुंडरीकाक्ष पुणातो. आता आपल्याला कार्य प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो
अहमजानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम्मा.
श्रीमन्महागणाधिपतये नमः. पळी पळीने देवाला दोन पळी स्नान घालायचं आहे. आता एतावानस्य महिमा तोच्चायांश पुरुषः
पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि.
पादयोः पाद्यं समर्पयामि. हस्तयोः अर्घ्यं
भवत पुनः.
विक्वं व्यक्रामत्शासनानशने अभि।
हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. दोन वेळा परत चांगलं पाणी देवाला अर्पण करायचं आहे. तातो विराट जायत विराजो अधिपुरुषः.
स जातो अत्यरिच्यत पश्चाद् भूमिमथो पुरः।
तस्माद्दध्यात् सर्वहुताः संभृतं बृहराज्यम्.
पशुस्तांश्चक्रे वायव्यानारण्या ग्राम्याश्च जे।
आचमनीयं स्नानीयं समर्पयामि. आपण इथे पंचामृत आणलेलं आहे, त्याच्या दोन चमचे देवावरती ते पंचामृत अर्पण करायचं आहे. चमचा नसल्यास डायरेक्ट वाहिलं तरी चालणार आहे. ओर्क्ष मे
मे सकलिश्च मे सपीतिश्च मे ग्रेकिश्च मे अवृष्टिश्च मे जैतरञ्जम औद्भिर्याञ्ज मे जज्ञेन कल्पन्ताम्.
श्रीमन्महागणाधिपतये नमः. पयोदधिघृत मधु शर्करा मिलित पंचामृत स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानांतरेण परत चांगलं पाणी देवाला अर्पण करावं. शुद्धोदकम आपोहिष्ठामायो भुवस्तान. रंगीत पाणी देवाला अर्पण करायचं आहे. गंधद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीं.
सर्वभूतानां तामियोपह्वये श्रियाम्।
श्रीमन्महागणाधिपतये नमः. गंधोदक स्नानं समर्पयामि. गंधोदक स्नानांतरेण शुद्धोदक स्नानं. परत चांगलं पाणी देवाला अर्पण करायचं आहे.
शुचिरापूत एमि।
शुद्धोदक स्नानं समर्पयामि. एक फूल देवाला गंधामध्ये अक्षतेमध्ये बुडवून स्त्रियांनी त्या फुलावर हळद कुंकू वाहून ते फूल देवाला अर्पण करायचं आहे. फुलं नसतील तर बाजूच्यांकडनं घेतलं तरी चालणार आहे.
पंचामृतपूजनफलं
पळी पळी त्या मूर्तीवरती अभिषेकासाठी बारीक धार धरा किंवा पळी पळीने जरी स्नान घातलं तरी चालणार आहे. सर्वांनी ओम गं गणपतये नमः असा जप सर्वांनी करायचा आहे. ज्यांना अथर्व शीर्ष येत असेल त्यांनी माझ्या बरोबर म्हणायचं आहे. हरे ओम ओम भूः
माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानूचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्.
वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि
सर्वं जगदिदं.